हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं डेली रुटीन आणि त्याचसोबत आज आहे हरतालिकेची पूजा. तर मी कशी करते तेच या सर्व गोष्टी ज्या आहेत ते व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आता सकाळचे 7 वाजलेत आणि सकाळी लवकर उठून जे आहे ते मी खाली फिरायला जाते. तर आता म्हणजे 2-3 दिवस झाले पाऊस नाही, त्याच्यामुळे मग फिरायला जाणं होतं. तर पाऊस वगैरे असेल तर जात नाही आणि मग उशिरा थोडंसं उठणं होतं. तर फिरायला जायचं असेल तर मात्र मी 6ला उठून जे आहे ते खाली जाते आणि आल्याबरोबर पेपर जो आहे तो आलेला असतो आणि थोडाफार म्हणजे फ्रंट पेज जे आहे ते मी वाचते, बाकी एवढं काही मी वाचत बसत नाही कारण सकाळी तेवढा वेळ पण नसतो. आणि आल्याबरोबर जे आहे ते सगळ्या खिडक्या किंवा गॅलरी वगैरे जे आहे ते मी उघडून ठेवते, कारण घरामध्ये हवा पण खेळती राहणं खूप महत्त्वाचं असतं. कारण रात्रभर जे आहे ते आपलं घर बंद असतं आणि घरात खूप असं दमट वातावरण तयार झालेलं असतं. म्हणून आल्याबरोबर जे आहे ते सगळ्या घराच्या जे आहे ते खिडक्या, गॅलरी जे आहे ते उघडून ठेवते. आणि या वेळेला Rutu आणि ऋतूचे पप्पा काही झोपलेले असतात. आणि काल मला छान असे आमच्या सोसायटीमध्ये जास्वंदाचे फुलं भेटलेले होते, म्हणजे कळ्या होत्या त्या आणल्या, तर त्या छान अशा फुललेल्या होत्या आज. आणि आल्याबरोबर जे आहे ते विदाऊट शुगर मी कॉफी घेते, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकते आणि त्याच्यासोबतच 4 बदाम. काल जे आहे ते घराची पूर्ण साफसफाई केलेली होती, पण राहिली होती ती फक्त गॅलरी. म्हणून सकाळी आंघोळीच्या अगोदर जे आहे ती म्हटलं पहिलं तर गॅलरी क्लीन करून घेऊयात, कारण पक्षींना गॅलरीमध्ये खूप घाण करतात आणि आंघोळीच्या अगोदर केल्यावर थोडंसं बरं वाटतं, नाहीतर मग परत मला एक वेळेस जे आहे ते आंघोळ करायला लागते. मग आंघोळ वगैरे केली, ऋतूला स्कूलला पाठवलं आणि त्याला स्कूलला घेऊन जे आहे ते आम्ही तिघं पण गेलो. म्हणजे ऋतूचे पप्पा पण त्याला दररोज सोडायला जातात आणि आज त्यांच्यासोबत मी पण गेले. काल मला आणायचं होतं पूजेचं साहित्य, काल काही मला जाणं झालं नाही कारण दुपारून मग पाऊस सुरू झाला आणि ऋतूला घेऊन जाणं मला काही पॉसिबल होत नाही. मग आज जे आहे ते सकाळी आणि भेटतं दुसऱ्या दिवशी पण, पण काही काही गोष्टी ज्या आहेत ते भेटत नाहीत. तर मला वाळू भेटली नाही, पण ज्या पण गोष्टी ज्या भेटल्या त्या मी घेऊन आले. दूध दही पण संपलेलं होतं. दही तर तसं तर मी घरी लावते, पण आज संपलेलं होतं म्हणून म्हटलं की आज आणि दुपारी दही पण लागणार होतं, म्हणून दही दूध सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते घेऊन आले. आणि आल्याबरोबर जे पण काही पूजेचं साहित्य असतं मी तरी ते धुवूनच घेते, कारण नाही म्हटलं तरी ना सगळं साहित्य जे ते रस्त्यावर विकत असतं आणि खूप त्याच्यावर धूळ जास्त जे आहे ते बसलेली असते, म्हणून तशीच पूजा करायला नको वाटते. म्हणून मी जे पण काही म्हणजे विड्याचे पानं पत्रे वगैरे असेल त्या धुवूनच घेते. आणि धुवून घेतल्यावर कसं म्हणजे ते धूळ वगैरे पण लागत नाही ना, आपली पूजा करायला पण आपल्याला छान वाटतं. म्हणून दुर्वा वगैरे सगळं, दुर्वासुद्धा मला विकत म्हणजे कधी कधी ना अगदी सोसायटीच्या आमच्या बाहेर गवत खूप आलेलं असतं आणि तिथून आणत असते. पण यावर्षी म्हणजे पावसाच्या ह्याच्यामध्ये का चिखलामध्ये मी काही गेलेच नाही, त्यामुळे दुर्वा वगैरे पण जे आहे ते मी सगळ्या विकत आणल्या. आणि बेल वगैरे पण मला खूप म्हणजे सगळा बेल आघाडा या सर्व गोष्टी ज्या आहेत ते भेटल्या. आणि इथं सर्व पत्री वगैरे मी छान धुवून घेतल्या, फुलं पण. आणि फुलं एवढे महाग झालेत की बस, पण थोडीशी जी आहे ती पूजेसाठी आता फुलं नसतील तर पूजा कशी करणार ना, म्हणून थोडेफार फुलं आणले. आणि त्याच्यानंतर लगेच घेतली ती म्हणजे जे पण काही देवाचे भांडे वगैरे होते ते घासायला घेतले. तर भांडे मला काल घासायचे होते खरं तर, कारण पूजे दिवशीच भांडे घासले तर खरंच पूजा त्या सगळ्या गोष्टी करायला उशीर उशीर होतो. आणि एक दिवस अगोदरच जे आहे ते मी तयारी करत असते, पण काल काही म्हणजे पूर्ण घराची क्लिनिंग केली त्यामुळे काही जमलंच नाही. म्हणून सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते पितांबरीनं सगळ्या म्हणजे समई वगैरे घासून घेतली. त्याच्यानंतर लगेच उंबरठ्याची छान अशी पूजा केली आणि जे पण काही पूजेला साहित्य लागतं म्हणजे फळं सर्व गोष्टी ज्या आहेत ते मी नैवेद्य वगैरे तयार करून ठेवला आणि त्याच्यानंतर साडी नेसले. तर मला तर साडी एवढी काही नेसता येत नाही, पण मी सिंपल साध्या साड्या ज्या आहेत ते नेसत असते, कारण त्या पटकन नेसल्या पण जातात आणि मला साड्या काय एवढं घालता वगैरे येत नाहीत आणि साडी घालून काम तर माझ्याच्याने अजिबात होत नाही. ज्या खरंच साडी घालून दररोज काम करतात ना त्यांचं खरंच म्हणजे खूप म्हणजे त्यांना कसं करतात काय मला काही माहिती नाही, पण माझ्याच्याने तर त्या गोष्टी नाहीत होत. तर इथं पूजेची तयारी म्हणजे मांडणी करायला घेतली. पहिलं तर जे आहे ते स्वस्तिक काढून घेतली आणि स्वस्तिकवर हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या, कारण कधीही पूजा करताना पूजेची जागा ही आपली एकतर एकदम स्वच्छ असावी आणि त्याच्यावरती आपण स्वस्तिक किंवा थोडीशी रांगोळी जी आहे ते काढून घेतलीच पाहिजे. आणि इथं आणि त्याच्यावरती पाट किंवा चौरंग म्हणजे टाकतात, तर माझ्याकडे चौरंग नाही तर मी पाटावरती जे आहे ते पूजा करते. आणि पाटावर जे आहे ते लाल पिवळं की रंगाचं वस्त्र जे आहे ते आणतं. मला काही एवढं पूजेची माहिती नाही, पण जेवढी पण दरवर्षी ज्याप्रमाणे मी करते तर त्याचप्रमाणे मी जे आहे ते करत असते. तर यूट्यूबवरनं एवढे सारे व्हिडिओ असतात पूजेचे, पण खरं आपल्या म्हणजे आपण ज्या श्रद्धेनं करतो किंवा आपल्याला ज्या ज्या गोष्टी आपण घरात पहिल्यापासून पाहत आलो ना त्याच प्रथेने जे आहे ते मी पूजा करत असते. तर पहिलं तर दोन समया ज्या आहे ते लावून घेतल्या. कोणतीही पूजा करताना पहिले तर आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. तर इथं मी गणपती बाप्पांना एका ताटामध्ये ठेवलं, त्यांना दुधाने जो आहे तो अभिषेक केला. दूध आणि पाण्याने किंवा आपण पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकतो. तर 5 वेळेस मी जे आहे ते अभिषेक केला आणि गणपतीची स्थापना केली. त्या पहिलं तर अक्षदा ठेवलं, अक्षदाला हळदी कुंकू वाहिलं आणि त्याच्यावर जे आहे ते गणपती बाप्पांना ठेवलं.
तर गणपती बाप्पांचे जे पण हार वगैरे असेल किंवा मी जे वस्त्रमाळ बनवली होती ती गणपती बाप्पांना घालून घेतली. आणि छान असे माझ्याकडे काल जास्वंदीचे फूल आले होते, ते पण जे आहे ते गणपती बाप्पांना मी अर्पण केले. आणि आजच्याच दिवशी म्हणजे गेली म्हणजे मागच्या 3 वर्षापूर्वी जे आहे ते आजच्या दिवशी मी गणपती बाप्पांची ही चांदीची मूर्ती जी आहे ती आणलेली होती. तर खूप छान आणि रेखीव अशी ही माझी मूर्ती आहे. मला म्हणजे बघता क्षणी जी आहे ती मला ती मूर्ती जी आवडली होती. आणि त्याच्यानंतर गूळ आणि खोबऱ्याचा जो आहे तो नैवेद्य मी गणपती बाप्पांना ठेवला. आणि त्याच्यानंतर 2 मूर्ती, एक सखी आणि एक पार्वती यांच्या 2 मूर्ती ज्या आहेत ते आणलेल्या होत्या. आणि मला वाळू काही भेटली नाही, त्याच्यामुळे मी जी महादेवाची पिंड असते ना ती काही मी बनवली नाही. आणि सखींच्या पुढं आणि म्हणजे पार्वतीच्या समोर जी पिंड आहे त्याचीच पूजा वगैरे करून घेतली. आणि आमच्या इकडे तर अशीच पूजा करतात. आणि त्याच्यानंतर विड्याचे 5 पानं ठेवले, 5 पानावर अक्षदा ठेवल्या, अक्षदांना हळदी कुंकू आणि जे पण काही विड्याचं 5 साहित्य असतं तर त्या 5 गोष्टी विड्याच्या पानावर मी ठेवून दिल्या. हरतालिकेची पूजा ही म्हणजे माता पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी म्हणजे मिळवण्यासाठी जी आहे ते हरतालिकेची पूजा केली होती. आणि त्यांना मदत जी आहे त्यांची मैत्रीण म्हणजे सखीने केली होती. त्यामुळे आज आपण जे आहे ते हरितालिकेची पूजा करत असतो. आणि आपल्या जोडीदाराला जे आहे ते दीर्घ आयुष्य लाभावं आणि लग्नाच्या अगोदरी पण जे आहे ते मुली करतात हा उपवास की मिळणारा जोडीदार खूप छान भेटावा, तसेच त्याला पण दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी आजचा उपवास. आणि खूप महत्त्व असतं आजच्या या खरंच या उपवासाचं. आणि त्याच्यानंतर सगळं पत्री वगैरे वाहिल्या, त्याला फूल वगैरे फूल अक्षदा वाहिल्या. आणि नैवेद्यासाठी जे आहे ते मी इथं फळं ठेवले, छोटीशी जी आहे ते रांगोळी काढून घेतली. आणि हरतालिकेची पूजा करण्याच्या अगोदरच जे आहे ते मी घरातल्या देवांची पूजा करून घेतली होती. त्याच्यानंतर जे आहे ते आरती करून घेतली, अगरबत्ती धूप लावून घेतला आणि खूप छान वाटतं पूजा झाल्यानंतर. त्याच्यानंतर सगळ्या देवांना आरती दिली. तोपर्यंत Rutu आणि ऋतूचे पप्पा पण आले होते, त्यांना पण आरती वगैरे दिली. आणि इथं छान अशी माझी हरतालिकेची पूजा झालेली होती. आणि आत्ताच माझी जी आहे ते हरतालिकेची पूजा वगैरे झाली. आणि आता दुपारी जे आहे ते थोडा वेळ होता, तर त्या वेळामध्ये मला मी सकाळी चपाती भाजी बनवून ठेवलेली होती, त्याच्यामुळे फक्त मला कुकर लावायचा होता आणि माझ्यासाठी खिचडी. तर मी 2 दिवस झाले वेट लॉस करते, तर बघू कसा रिझल्ट येत होते. आणि ही छानशी साडी जी आहे ती मी आज घातलेली होती, तर खूप छान आणि सिंपल अशी ही साडी आहे.
तर आजचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत फुल जो आहे तो शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर खूप सारा वेळ होता आणि मग Rutu येऊन ते दोघं पण जे आहे ते बाहेर गेलेले होते येऊन, मग माझ्यासाठी बनवायची होती मला खिचडी आणि त्यांच्यासाठी लावायचं तर कुकर. पहिलं तर जे आहे ते बटाटा मी म्हणजे कुकरमध्ये टाकायचा विसरून गेले, नाही तर डाळ भातासोबत जो आहे तो माझा बटाटा शिजला असता, पण जाऊ दे तो राहून गेला. आणि मग पहिलं तर म्हटलं आपण डाळीला फोडणी देऊयात आणि नंतर खिचडी बनवून घेऊयात. तर तोपर्यंत कुकर पण झाला होता आणि आज जे आहे ते बनवणार होते मुगाच्या डाळीचं वरण. तर कधी तुरीचं, कधी मुगाच्या डाळीचं किंवा कधी मिक्स असं वरण असतं, पण वरण फिक्स बनतं म्हणजे बनतं आमच्या घरी दुपारी. नंतर कढईमध्ये तेल टाकलं आणि जिरे, मोहरी आणि लसणाची छानशी फोडणी जी आहे ते टाकली. आणि आज कधी कधी ना मी हिरवं तिखट टाकत असते, म्हणजे मिरची जी आहे ते त्याचे काप करून, नाहीतर कधी कधी मग लाल तिखट ते पण टाकत असते. त्याच्यानंतर हळद, लाल तिखट वगैरे टाकलं आणि छानशी फोडणी वरणाला जी आहे ती दिली. तर खूप
आणि दिली.
आणि इथं छान असं माझं वरण पण तयार झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर Rutu आणि ऋतूचे पप्पा बाहेरून आले, फ्रेश झाले आणि त्यांच्यासाठी मग मी ताट वाढायला घेतलं. आणि शेवटचं म्हणजे कोथिंबीर टाकायला अजिबात विसरायची नाही वरणामध्ये. तर फोडणी झाल्यानंतर मी छान अशी वरतून खूप सारी कोथिंबीर टाकली. आणि काकडी खाण्यासाठी ही फक्त आमची जी आहे ते लुडबुड चालू असते, कारण ऋतूला काकडी खूप म्हणजे त्याला खूप आवडते. त्याच्यानंतर त्यांचं छान असं ताट तयार करून त्यांना जेवायला दिलं. तर आज होतं भेंडीची भाजी, वरण, दही, चपाती भाजी, चपाती भात आणि काकडी त्यांना दिली. आणि त्याच्यानंतर मी घेतली माझ्यासाठी खिचडी बनवायला. उपवास माझा असतो, पण आमच्यात आम्ही तिघेही खिचडी जी आहे ते खातो. थोडंसं तेल नाही, आज तुपामध्ये जे आहे ते मी खिचडी करणार होते. तर बटाटा जो आहे तो मी तेलामध्येच छान भाजून घेतला आणि तुपामध्येच भाजून, सॉरी तेल तूप मी कन्फ्यूज व्हायले, तर तुपामध्येच बटाटा भाजून घेतला आणि तुपामध्ये सुरुवातीला जे आहे ते मिरची टाकत असते, पण त्याच्यामुळे तिखट होते, मग Rutu थोडंसं खात नाही म्हणून मी वरतून जे आहे ते मिरची टाकली. आणि आज रात्री जो आहे तो साबुदाणा भिजत घालायला विसरले मी आणि मग सकाळीच घातला आणि माझ्याकडून झालं आज थोडंसं पाणी जास्त, तर थोडासा चिकट झाला, पण खूप छान झाला होता साबुदाणा. आणि त्याच्यानंतर त्या दोघांनाही दिला आणि इथं माझी पण मी ताट तयार घेतलं. तर करत करत मला जे आहे ते 2:30 वाजले होते. इथं होतं साबुदाण्याची खिचडी, काकडी आणि दही, असं सिंपल असं दुपारी मी फराळ बनवला होता. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.